दिनांक 10/11/2023 रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी गौतम चिंतामन भगत यांच्या फिर्यादीवरून आरोपी रोशन काळे, मॉन्टी काळे, प्रदीप सोनवणे यांनी धारदार हत्यारं घेऊन फिर्यादी गौतम भगत यांच्या घरी शेलारमळा, अम्रपाली झोपडपट्टी, उपनगर इथं जाऊन त्यांचा भाऊ तथागत यास काही एक न सांगता डोक्यात तसंच हातावर धारदार हत्यारानं वार करून पळून गेले होते. म्हणून उपनगर पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुंडाविरोधी पथकाला आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं दिनांक 20/3/2024 रोजी गुंडाविरोधी पथकानं गुन्ह्यातील फरार आरोपितांचा कोणताही सुगावा नसताना मानवी कौशल्य वापरून माहिती काढली की उपनगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यामधील आज पावे तो फरार असलेल्या आरोपी रोशन काळे उर्फ बाले हा त्याच्याकडे असलेल्या हत्यारासह निलगिरी बाग, म्हाडा वसाहत या भागात येणार आहे अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार निलगिरी बाग, म्हाडा वसाहत परिसरात गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते तसंच पथकातील पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे यांनी सापळा रचून गुन्ह्यातील पाहिजे आरोपी रोशन उर्फ बाले भागवत काळे, वय 24 वर्ष, राहणार भीमनगर housing society, jail road, Nashik road या शितापीनं पाठलाग करून ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल तसंच तीन जिवंत काडतुसे असे एकूण 43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपितानं विनाकारण विनापरवाना देशी बनावटीचं पिस्टल स्वतःजवळ बाळगलं म्हणून पोलीस आयुक्त यांच्या मनाई आदेशाचं उल्लंघन केलंय. म्हणून भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करणे कामी आडगाव पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, मलंग गुंजाळ, डी.के. पवार, सुनील अडके, राजेश सावकार, नितीन गौतम, गणेश नागरे, सुवर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या पार पाडली. Wasim Shaikh, news today, Nashik.